नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सायंकाळ. दीपावलीच्या आपल्या सर्व मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, काही ताईंना म्हणजे इतकी गोड सवयच लागून गेली आहे की ताई, तुमचे दिवसभर का अपडेट आलं नाही? भरपूर असे व्हॉट्सअपला मैत्रिणींनी मेसेज केले की ताई, आज दिवसभर दुकानात नाही का आणि तुम्ही रील टाकली नाही, तुम्ही काय अपडेट टाकले नाही, येणाऱ्या जाणाऱ्या कस्टमरची रील काढ नाही. तसं नाही, धंद्यात जो स्वतः मालक काम करतो त्याला कधीही टाईम भेटत नाही. मग हा, मी एकटी काम करते, एकटी सेल करते, दिवसभर कस्टमर येत आहे जात आहे आणि प्रत्येक कस्टमर आपण रीलला घेऊ शकत नाही, कारण की कुणाचं कसं असतं, कुणाचं कसं असतं आणि दिवसभरचं कस्टमर जरी ही इच्छा असली तरी टाईम भेटत नाही. का टाईम नाही भेटत? तर पसाऱ्याहून तुम्ही पाहून घेऊ शकता, इतका सगळा पसारा. याच्यानंतर आता ह्यो पसारा आवरायचा आहे. तर पाहून घेऊ शकता, एवढ्या सगळा पसारा, इतकं सारं कस्टमर, रील काढायला टाईम नाही. पण संध्याकाळीचं म्हणलं याच्या आणि याच्यानंतर पुन्हा नाईट वर्क सुरू. नाईट वर्क म्हणजे काय, तर दिवसभरचे साचलेले पिकोफॉल करणं किंवा साड्या ब्लाऊज शिवून देणं. काही ताईंना सवय लागलेली की ताई, तुमच्याशिवाय ब्लाऊज बसत नाही, काही करा, चार साड्या घेतल्यात पण एक तरी ब्लाऊज दिवाळीला शिवून द्या. तर आता इतकं कस्टमर म्हणते म्हटल्यानंतर देणं तर भागच आलं आणि मी देणारच, कारण की कष्ट करायला लाज नाही मैत्रिणीनं आणि कष्ट करायची ताकद उभी केलेली, त्याच्यामुळे कष्ट करायला लाज नाही. तर पाहून घेऊ शकता, थोडा वेळ भेटला तर ताई, तुम्ही साडी अपडेटला टाकली, व्हॉट्सअपला टाकली, पण साडी ओपन केल्यानंतर कशी दिसणार? sale झाल्याशिवाय तर साडी मी ओपन करीत नाही, पहिलं सांगितलं होतं. त्याच्यामुळं आपल्या साड्या दिवसभरची sale झालेला आहे. तर चला म्हणलं थोड्या वेळ तरी मैत्रिणींशी गप्पा तर मारल्याच पाहिजेत, कारण की आता लई खूप मेसेज आले की ताई, रील करायला टाकली ना, अपडेट करायला टाकली, तुम्ही दुकानात नाही का? अहो, इतका sale चालू आहे आणि सण तोंडावर आलाय, ताई कुठं दुकान सोडून जाणार आहे, ताई कुठं जाऊ शकत नाही. तर पाहू शकता, सुंदर असा पॅटर्न साई श्रद्धामध्ये नवीन लॉन्च झाला. आपण स्वतः ही साडी ऑर्डर करून, ऑर्डर देऊन तयार करून घेतल्या आणि क्वांटिटीमध्ये साड्या आपण ह्या बनवून घेतलेल्या आहेत. नवीन काहीतरी युनिक, ताई तेच तेच घेऊन तेच तेच घालून आता कंटाळा आलाय, म्हणून नवीन काहीतरी युनिक पाहून घेऊ शकता. पूर्णपणे थ्रेडवर्कमध्ये साडी जाणार आहे आणि साडीला ऑल ओव्हर हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. पाहून घेऊ शकता, साडी पूर्णपणे मऊ सॉफ्ट सिल्कमध्ये साडी जाणार आहे, प्युअर जॉर्जेटमध्ये साडी जाणार आहे. साडीचं सूत म्हणतात तर लोण्याहूनही मऊ आणि साडीचा पदर पाहून घेऊ शकता. साडीचा पदर ड्रेप केल्यानंतर अतिशय सुंदर सॉफ्ट सिल्क आणि पार्टीवेअरचा लुक देणारी साडी 3D प्रिंटमध्ये, प्रिंट जी आहे 3D प्रिंटमध्ये जाणार आहे. पाहून घेऊ शकता, ऑल ओव्हर साडी ही भरपूर लांब रुंद आणि छान अशी सोबर काहीतरी युनिक की कपाटात आपल्या नसणारच, 100% गॅरंटी देते की ही साडी कपाटात नसणार. पाहून घेऊ शकता, कुठलाही कॉन्ट्रास्ट मॅचिंग घाला, साडी ही त्याच्या मॅचच होऊन जाणार. तर साडी पाहून घेऊ शकता, 3D प्रिंटमध्ये आणि फ्लावरमध्ये साडी जाणार आहे. साडीवरती ज्या फ्लावर येतात ती साडी मैत्रिणींना घे म्हणण्याची गरज लागत नाही आणि काहीतरी वेगळं म्हणल्यावरती घेणार. पाहून घेऊ शकता, बाईला सुंदर अशा प्रकारचं हे फुल स्लीव्जमध्ये जरी शिवलं तरी सुंदर अशा प्रकारचं थ्रेडवर्कचं काम जाणार आहे. पाहून घेऊ शकता, एकदम मऊ सॉफ्ट सिल्कमध्ये साडी जाणार आहे. साडी आपली sale झालेली आहे. ह्या साडीत आपल्याला 4 ते 5 कलर मिळून जातील. पाहून घेऊ शकता कलर जातो जांभळा कलर, त्यानंतरचा जातो कॉफी कलर, त्यानंतरचा जातो सुंदर असा मेहंदी कलर. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे आणि व्हॉट्सअपला बुकिंग करून घ्यायचं किंवा खाली दिलेल्या नंबरवरती बुकिंग करून घ्यायचं. पुन्हा पॅटर्न लवकर मिळत नाही, एकदा गेलेला पॅटर्न पुन्हा पुन्हा रिपीट होत नाही. त्याच्यामुळे ती परत मैत्रिणी नाराज पण होतात की आमच्यासाठी ठेवला नाही. मैत्रिणींना इतक्या घाईमध्ये इतर वेळेस आपण ठेवतो ज्यावेळी थोडासा सीझन कमी असतो, तर इतक्या घाईमध्ये कुणासाठी राखून ठेवला जाणार नाही पॅटर्न. पुन्हा एकदा लक्षात घ्या, कुणासाठी मी राखून ठेवला जाणार नाही. त्यानंतरचा दुसरा पॅटर्न आपला sale झालेला आहे. सिक्वेन्स वर्कमध्ये पॅटर्न जातो. नवीन पॅटर्न आपण आणला होता. साडीवरती पूर्णपणे स्वारोवस्की वर्क जाणार आहे, पाहून घेऊ शकता. कट वर्कमध्ये स्वारोवस्की समोसा किनारेमध्ये वर्क जाणार आहे. साडी आपली sale झालेली आहे. यात पण मैत्रिणींना तुम्हाला 3 ते 4 कलर मिळणार आहेत. पाहून घेऊ शकता पॅटर्न आपला, हा पण पॅटर्न आपला sale झालेला आहे. त्यानंतरचा पॅटर्न जातो ब्रासोमध्ये, जे की या साडीला आपण लावलेले आहे ऑफर, ऑफर, ऑफर. ह्या साडीला आपण लावलेले आहे ऑफर. पाहायला गेलं तर बाहेर ही साडी 700, 800, 900 रेंजमध्ये बॉक्स पॅकिंगची साडी, पूर्णपणे ब्रासो आणि सिक्वेन्सचं काम, स्वारोवस्कीचं वर्क पाहून घेऊ शकता. साडी sale झालेली आहे. साडीमध्ये मिळणार आहे 2 ते 3, 2 ते 3 कसं 7 ते 8 कलर मिळतील, जवळजवळ 7 ते 8 कलर मिळणार आहेत. पाहून घेऊ शकता, खूप सुंदर लाईट प्रिंटमध्ये जाणार आहे आणि साडीवरती पूर्णपणे सिक्वेन्सचं काम केलं गेलेलं आहे. पाहू शकता पाठीमागूनही आणि पुढूनही. त्यामुळे साडीमध्ये रबर प्रिंट जाईल का ताई? अजिबात नाही, प्रिंट जाणार नाही, काही नाही. नवीन असा पॅटर्न ब्रासोमध्ये आलेला आहे. पदर पाहून घेऊ शकता, सुंदर असा फ्लावर प्रिंटमध्ये पदर जाणार आहे. साडीचा ब्लाऊज पीस आपण पाहून घेऊ. नवीन साडी आली होती, कालच आपल्याकडे साडी आली आणि ती साडी पुन्हा sale झाली. म्हणजे ही साडी तिसऱ्यांदा रिस्टॉक केलेली. 3 वेळा साडी रिस्टॉक करूनही साडी ही sale होती आहे, कारण की याची शाईन आणि ग्लेन्स पाहून कुणीही घेणार नाही असं नाहीच. 1.5 मीटरचा साडीला ब्लाऊज पीस जातोय. कितीही लांबरून आणि कितीही कशीही वेअर केला, युनिक असा पॅटर्न आणि छान अशी सोबर प्रिंटमध्ये साडी जाणार आहे. छान छान व्हरायटीचा जर लाभ घ्यायचा असेल तर साई श्रद्धा कलेक्शनला नक्की व्हिजिट द्या आणि छान छान व्हरायटीचा, छान छान साड्यांचा लाभ घ्या. शुभ सायंकाळ, हॅप्पी दिवाळी.